झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत विजय चौगुलेंनी दिला आमरण उपोषणाचा इशारा. नवी मुंबई शहरातील झोपडपट्टी पुनर्वसनाचा विषय चांगलाच चिघळला असून श्रेयवादाची लढाई सुरू झालेली पाहायला मिळत आहे. सध्या नवी मुंबई शहरात महायुतीतील मित्रपक्षांमध्ये चांगलेच राजकारण तापले असून झोपडपट्टीच्या बायोमेट्रिक सर्वेक्षणाला आमदार गणेश नाईक यांनी विरोध केला आहे. तीस वर्ष काय केलं असा सवाल करत गणेश नाईकांना टार्गेट करत वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे करत येणाऱ्या काळात झोपडपट्टी पुनर्वसनाबाबत येत्या एक तारखेला आमरण उपोषणाचा इशारा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष विजय चौगुले यांनी दिला आहे.
चिंचपाडा हा एरिया बाजूला ठेवावा, त्यांनी बोनकोडेपासून सुरुवात करावी, तिकडनं सुरुवात करावी ना. करायला कोणी थांबवलंय? थांबवलंय माझं, पण कुठंतरी सुरुवात व्हायला पाहिजे. माझं तर म्हणणे एका वेळेस संपूर्ण नगरांमध्ये सुरुवात व्हायला पाहिजे, सर्वच नगरांमध्ये सुरुवात व्हायला. विजय चौगुलेचा काय संबंध? मी काय जबरदस्ती केलं? थांबव माझं, बोनकोडेला तुमचं चालू करा. तुम्हाला पॉझिटिव्ह, मग काल कशाला पत्र काढायला पाहिजे? काल पत्र घाईघाईत कशाला काढायला पाहिजे पत्र? विजय चौगुले पीसी घेतो म्हणून झोपडपट्टीचे. आणि सकारात्मक कुठल्याही दृष्टिकोन नजरेसमोर नाही आणला तर आमरण उपोषण हे ठरलेलं आहे आणि ठरलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्तांचा पण काल पत्र काढलंय, गरजेपोटी घरं. आता गरजेपोटी घरं राहिली नाही, गरजेपोटी बिल्डिंग झाल्यात. आता त्या बिल्डिंग रेग्युलाइज करायला पाहिजे.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.